तुमचे आयुष्य सूर्याच्या किरणांप्रमाणे सुखाने भरभराटीने भरून जावो. मकर संक्रांत तुमच्या आयुष्यात आनंद घेऊन येवो. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नमस्कार, मी स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. 2024 या नवीन वर्षातील पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. अतिशय आवडीचा असा पहिला सण आपल्या हिंदू धर्मात साजरा केला जातो. यावेळी कशी तयारी केली आहे मी ते तुमच्यासोबत आज या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते आहे. सकाळची 8 वाजताची वेळ आहे. ऋत्विकच्या बाबांचा टिफिन बनवून दिलेला होता. घेवड्याची भाजी आणि चपाती असा टिफिन बनवून दिला होता आणि ते ऑफिसला गेले. त्यांचं आवरून दिल्यानंतर मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी इथे चालू केलेली होती. बघू शकता, एका गॅसवरती दूध तापवून ठेवलेलं आहे आणि पुरणपोळीसाठी जी डाळ शिजवायची आहे चण्याची, इथे मी 2 वाटी डाळ घेतलेली आहे आणि ती एका पातेल्यामध्ये शिजत ठेवलेली आहे. त्यानंतर पिण्याचं पाणी इथे मी सकाळी भरून ठेवत असते. पिण्याच्या पाण्यासाठी तांब्याचा हंडा वापरते. घेवड्याची भाजी आज टिफिनमध्ये दिलेली होती, त्यातलीच थोडीफार शिल्लक आहे अजून, आणि चपाती. तर भाजी चपाती बनवून झालेली होती. त्यानंतर आता पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा म्हणून सुरुवात केली होती. वरती पाहू शकता, जेव्हा कधी असं होतं की आपण डाळ शिजायला घातली परंतु त्यातलं पाणी आटून जातं, तर अशा वेळी त्याच्यामध्ये थंड पाणी न घालता आपण गरम पाणी नक्की घालू शकता. त्याने डाळ मऊसूत शिजते आणि वेळ देखील वाचतो. तर गरम पाणी कसं करायचं, तर डाळ शिजताना आपण त्याच्यावरती जी ताटली किंवा झाकण ठेवतो त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतायचं. थोड्या वेळाने ते पाणी जेव्हा वाफ निघते तेव्हा ते गरम पाणी ऑटोमॅटिक आपण त्यात टाकलं तर डाळ छान अशी शिजते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता. आता आपण साराची तयारी करूयात. सार म्हणजे पुरणपोळीसोबत भातासोबत असली जाणारी ती आमटी, कटाची आमटी देखील काही लोक म्हणतात. तर त्यासाठी साहित्य पाहूयात. डाळ जेव्हा शिजते ते गाळून आपण त्याचं पाणी घेतो, त्याला येळवणी म्हणतात. ते 1 वाटी घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे, थोडंसं खोबरं फोडणीकरता कढीपत्ता घेतलेला आहे, फोडणीसाठी थोडेसे शेंगदाणे, हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेले आहे. तर आता आपण काय करणार आहोत, गॅसवरती तवा तापायला ठेवणार आहोत आणि जे 2 मध्यम आकाराचे कांदे इथे मी घेतलेले आहेत ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी किंवा काळा रंग होईपर्यंत छान असे खमंग परतून घ्यायचे आहेत. कांदा छान परतून घेतला ना की वाटण देखील छान होतं. आता इथे आपण कांदा चांगला लालसर काळपट होईपर्यंत भाजून घेणार आहोत. सोबतच जे खोबरं घेतलेलं आहे ते देखील भाजणार आहोत. दुसरीकडे पाहू शकता मी त्या डाळीमध्ये गूळ घालून शिजवून घेतलेली आहे. म्हणजे पुरण एका गॅसवरती शिजतंय तर दुसरीकडे मी साऱ्याचं वाटण तयार करत होते. आता खोबरं देखील भाजून झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं वाटण एक बारीक अशी पेस्ट, फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता आपलं वाटण तयार झाल्यानंतर कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. कढईपत्त्याची फोडणी दिल्यानंतर जिरं मोहरीची देखील फोडणी द्यायची आहे. तेलामध्ये कढीपत्त्याची, जिरी मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण जे शेंगदाणे आहेत ते फोडणीसाठी वापरणार आहोत. अतिशय सुरेख लागतात भातासोबत खाण्यासाठी. आता तेलामध्ये मसाले कोणते टाकायचे तर हळद, तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट मसाला, मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एव्हरेस्ट मसाला असेल तर ऑप्शनल. तर तेल सुटेपर्यंत हे जे वाटलेलं वाटण आहे ते आपण छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, साराची चव अतिशय सुंदर लागते. तेल सुटेपर्यंत परतून घेतलं ना की छान चव येते. आता सगळ्या बाजूंनी तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये येळवण्याचं जे पाणी आहे 1 वाटीभर ते टाकणार आहोत. सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जेव्हा वाटण वाटून घेतो आणि ते जे राहतं वाटण त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण ते देखील पाणी इथे मिक्स करणार आहोत. सरते शेवटी मी 1 चमचा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे आमटी आपली करून तयार आहे. तिला आता उकळी येईपर्यंत स्लो गॅस ठेवायचा आहे. आता पुरण कसं वाटायचं, पुरण यंत्र नसेल, पाटा वरवंटा नसेल तर पुरण सोप्या पद्धतीने कसं वाटायचं, तर एक खोलगट वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अशी पुरणाची नसेल तर साधी जरी तुमच्याकडे चाळणी असेल तर तुम्ही ती देखील घेऊ शकता. आणि इथे स्मॅशरच्या साहाय्याने शिजलेली जी डाळ आहे ती आपण अशी स्मॅश करून घ्यायची आहे. अतिशय बारीक आणि सुरेख असं पुरण इथे वाटलं जातं, तुम्ही बघू शकता. जर तुमच्याकडे असं स्मॅशर नसेल तर काहीच हरकत नाही. जेव्हा पुरण गरम असतं ते घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे तांब्या किंवा ग्लास असेल त्याच्या साहाय्याने तुम्ही देखील हाताच्या साहाय्याने स्मॅश करू शकता. अतिशय सुंदर प्रकारे हे पुरण वाटलं जातं आणि फार कष्टही करावे लागत नाहीत. कमी मेहनतीमध्ये एकदम छान असं पुरण वाटलं जातं. तुम्ही बघू शकता मी इथे सगळं पुरण थोड्या थोड्या अंतराने गरम गरम घेऊन ते ग्लासाच्या साहाय्याने किती छान वाटून घेतलेलं आहे. अजिबात जाड भरड असं अजिबात राहत नाही, एकसारखं सुरेख पुरण वाटलं जातं आणि वेळ देखील वाचला जातो. तुम्ही अशी ट्रिक नक्की ट्राय करू शकता. आता वाटलेलं पुरण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पुरण तयार झालेलं आहे. आता आपली जी आमटी आहे तिला देखील कट आलेला आहे, पूर्ण छान उकळी आलेली आहे. आता आपण आमटीचा गॅस बंद करूयात. सोबतच भात देखील आपला शिजवून तयार आहेत. तर आज पुरणपोळी करता मी 5 नैवेद्य देवासाठी बनवणार आहे. पुण्याला जिथे आपण राहतो आता तिथे फारशा जवळ विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नसेल तर आपण घरच्या घरी देखील ही मकर संक्रांतीची सुगड आणून घरात पूजा करू शकतो, देवासमोर तिची पूजा मांडू शकतो. त्यासाठी मी इथे नैवेद्य बनवून घेतलेले आहेत. तर इथे नैवेद्य तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या घरामध्ये किती बनवले जातात तसे तुम्ही बनवून घेऊ शकता. आता नैवेद्य बनवून झाल्यानंतर मी इथे मोजके असे पुरणपोळी तयार करून घेणार आहे. तर अगोदर त्याचा उंडा तयार करून घेतलेला आहे पिठाचा. त्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पुरण भरून त्याचा उंडा तयार करून पुरणपोळी हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची आहे. इथे पुरणपोळी माझी लाटून तयार झालेली आहे. आता ती तव्यावरती खमंग दोन्हीही बाजूंनी खरपूस अशी भाजून घेणार आहोत.
पोळी एका बाजूने भाजून झाली की दुसऱ्या बाजूने पलटी केल्यानंतर तुम्ही कडेने तेल सोडलं तर ती छान अशी फुगते देखील आणि छान परतली देखील जाते, भाजते छान. अशा प्रकारे मी एकसारख्या पुरणपोळ्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि नैवेद्यासाठी जे बनवलेलं आहे ते देखील पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. सोबतच थोडेसे कुरडई, पापडी आणि असे नैवेद्यावरती ठेवण्यासाठी मी तळलेलं आहे. अशा प्रकारे मकर संक्रांतीचा स्वयंपाक आज आपला तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता देवाचा नैवेद्य, थोडंसं दूध, सार, भात अशा प्रकारे संपूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आपला तयार आहे. आता आपण नैवेद्य भरायला सुरुवात करूयात. सर्वप्रथम पुरणपोळीवरती भात मांडून घेऊयात. त्यानंतर जे सार आपण बनवलेला आहे आमटी, तो त्या भातावरती आपण वाढणार आहोत. आणि तुमच्याकडे जे बनवलेलं असेल भजी, कुरडई, पापडी ते देखील तुम्ही मांडू शकता. इथे गुळवणी देखील तयार केलं जातं. मी गुळवणी देखील बनवलेलं आहे, तर ते गुळवणी किंवा तुम्ही दूध देखील नैवेद्यामध्ये देवबाप्पासाठी ठेवू शकता. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी पुरणपोळीची आणि स्वयंपाकाची मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि जर माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकता आता आपले नैवेद्य भरून तयार आहेत. आता आपण जी मकर संक्रांतीची पूजा करतो सुगड आणून, त्याच्यासाठी जो वौसा आहे तो इथे बघू शकता तयार करून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये मी तीळ घेतलेले होते, तिळगुळ घेतलेले होते आणि हे सुगडमध्ये सगळा जो वौसा आहे तो इथे मांडून घेतलेला आहे. आणि इथे देवबाप्पासमोर तो वौसा, ती सुगड त्याची पूजा करणार आहोत आणि देवाला प्रार्थना करणार आहोत की आपल्या आयुष्यातील अंधकार हा निघून जाऊ देत आणि आपल्याला सद्बुद्धी मिळू देत आणि देवाचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असू देत, असंच देवाकडे मागणं मागूयात आणि नवीन वर्षाची आनंदाने सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. Thank you so much for watching my video.